विधानसभेसाठीच्या मतदानाची वेळ संपली व दिग्गज नेत्यांचं भवितव्य मतपेटीत कैद झालं. सकाळी सात वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली. सायंकाळी चार वाजल्यानंतर मतदानाला मतदारांनी गर्दी केली. आर्णी केळापूर विधानसभेसाठी घाटंजी शहरातील मतदारांनी मतदान केलं, तर आर्णी तालुक्यातील कुर्रा भांबोरा येथील ग्रामस्थ हे मतदानात सहभागी झाले. मतदान केल्यानंतर मतदारांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पाहुयात मतदारांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया.
आर्णी विधानसभेमध्ये जर आपण पाहिलं तर येणारा आमदार लोकांसाठी राबणारा हवा. यासोबत असं म्हणता येईल की या भागामध्ये कापूस हे मुख्य पीक आहे, पण कापसावर प्रक्रिया करणारा जर एखादा कारखाना सुतगिरणी वगैरे जर आपण उघडल्या गेलं आहे तर मला वाटतं या ठिकाणच्या रोजगाराच्या संधीला जास्त वाढ आहे. कारण या ठिकाणचा युवक बाहेरगावाला जाण्याऐवजी तो जर या ठिकाणीच त्या माध्यमातून रोजगार मिळवत असेल तर तो खुश राहील, ही एक अपेक्षा त्यांच्याकडनं आहे. आणि या भागामध्ये सर्वसामान्याच्या अनेक अडचणी असतात ऑफिशियली, तर या ऑफिशियली वचक निर्माण व्हावा अशी एक अपेक्षा माझ्याकडनं आहे त्यांच्याकडून.
येणारा जो आमदार आहे आपला तो स्वच्छ चरित्राचा, सुशिक्षित, क्वालिफाईड असा पाहिजे. असा कोणताही काही म्हणजे जो काही बदनाम झालेला असा नको, स्वच्छ स्वच्छ प्रतिमेचा आमदार पाहिजे. दुसरा विषय जे आमच्या अपेक्षा आहे, आमचा तालुका आहे पूर्ण आदिवासी तालुका असूनही काँग्रेस बहुल आहे व आपलं आणि शेतकरी जे मोठ्या प्रमाणात इथं आहे. तर हे शे हे जे शेतकरी आहे ते शेतकऱ्याची आजची अशी परिस्थिती आहे, विदारक परिस्थिती आहे का शेतमालाले भाव नाही, तू तुमचे खताचे भाव वाढले, पेस्टिसाईड वाढलं, म्हणजे एकूण शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय नसल्यामुळं जास्तीत जास्त जो येणारा आमदार आहे त्या आमदारानं मुख्यतः शेतकऱ्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं.